नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. कसे आहेत सगळे, बरे आहेत का? आज बऱ्याच दिवसांनी तुम्हाला कोण दिसतंय बघा इकडं, योगेश भाऊ आलेत आज. अं, जवळजवळ किती दिवस झालं हो येऊन तुम्हाला?
पंधरा बी झाला असेल.
पंधरा सोळा दिवस झालं.
हं.
पंधरा सोळा दिवसात आज भूताष्ट्याला आलेला इथे इकडं. मग त्यांना करमजना दर्शनची आठवण येते भरपूर, म्हणून आलं इकडं. बरेच दिवस झालं.
आलोय काही रोज इतक्या दिवस सगळी पाहुणा रवळी घरी होती.
हां,
हं.
काल गोडाचं झालं, आज
हं.
गोडाच आहे.
वैकुंठ झालं, त्याच्यावर सगळीच गेली आज. तर बहीण आहे ती पण उद्या जाणार आहे.
हं.
मग आलतो आज, जायचे आता चालतो, एक तासभर झालं, जायचंय लगेच माघारी जेवण करून.
त्यांना बी काय तिकडं करमना दर्शनची आठवण येत होती म्हणलं.
ते पंधरा दिवस माणसं होती घरी, पण आता सगळीच गेली,
हं.
हा, मग असते किती एका तेरावा फक्त राहते ती पंधरा दिवस.
करमनाच आता. आणि पंधरा दिवस काय कुठं सारखी माणसं यायची घरी, त्याच्यामुळे कुठं गेलोच नव्हतो, कुठंच गेलो नाही मी.
हं,
हं. कुरडून जरा थोडं लांब पडतंय ना.
जवळच आहे,
जवळ आहे.
हं.
पाच सहा किलोमीटर, दहा मिनिटात जाते घरी.
हं.
हं.
त्याच्यामुळं मग आलतो आज लई दिवसातनं
दुपारी कमेंट आली एका ताईची, योगेश भाऊना बघायचंय, त्यांना दाखवा. पण योगेश भाऊ चालून आलं बघा. <laughs> बघा आता योगेश भाऊला बघा इकडं डोळं उघडून.
आलो, जायचंय बी लगेच माघारी. पोरं कुठं बाहेर गेली ते काय की
पोरं टी व्ही बघते ती.
टी व्ही बघते ती.
दिसलीच. मी इकडेच बसलोय आईपाशी आल्यापासून.
आज लय शांत बसले, लय धिंगाणा करते ते नाहीतर.
त्यांना मी आलेलं माहितीच नाही वाटतं तिकडं.
हं, मी चांगले तिने
अजून मी तिकडे गेलोच
होय, त्याच्या
माझ्या जेवायला लागली.
नाही त्यांच्याकडे. हां,
त्याच्यामुळंच आले नाही ती काय की मग.
हं. इथं खायला आली ती म्हणजे सोयाबीन भाकर
पोरांकडे गेलोच नाही अजून मी. टी व्ही बघते ते तिकडं.
हां
खाल्ली आणि मग पळाली. खुर्च्या आणल्या होत्या बाहेर, त्या खुर्च्यावरून उड्या हाणायच्या अशी पलटी हाणून.
हां हं.
म्हणलो ह्यांचं कानफटत पडतेली लेकरं. हो.
मग मंडळी कसं आहे? योगेश भाऊ बोला दोन शब्द आपल्या फॅमिलीला.
काही बो बऱ्याच दिवसात ना बोलायला लागले आता, त्याच्यामुळं काय बोलावं तीच कळेना.
<laughs>
काय तर रात्रीचा जेवणाचा टायमिंग झालाय. जेवणही झाले का तुमचे?
आईला जेवण हे केलेलं का? आख आहे ना तिथं?
हां आहे बहीण, आजच्या दिवस थांबणार आहे.
कवा जायचे? उद्या जायचे आहे?
सासरी जायची उद्या, पण मुंबईला कधी जाते काय माहिती.
मुंबईला कशाला?
ते मासिक फस्तूर थांबायचं, पण तिचे पोरीला बरं नाही जरा, तिथं दवाखान्यात नेलं सोनोग्राफी करायला, पोट दुखतंय म्हणून.
हम्म, हम्म.
मुंबईला का?
तिला तिचं बी मन इथं लागना, तिकडं जा. मी म्हणलं जा म्हणलं, तसं काही नाही, याच मासिकाला असं म्हणून नेम नाही म्हणलं, पण असं वर्षभरात वर्षभरात कुठल्या बी एकाला एखाद्या मासिक
हो.
हा, मग काय तर जवळ
लांब आहे ना, ॲडजस्ट होत नाही लगेच प्रत्येकाला. तिच्या बी
जवळ असते.
नाही
घरी अडचण आहे.
हं.
आता पंधरा वीस दिवस झाले इथंच आहे ती.
होय. मुंबईला असते का ती बहीण?
हम्म.
हं.
ती भाऊ दोन चार दिवस ती आज दिवाळीत पंधरा दिवस होती इथं, पण त्यांची तिची ती लेखन सून यायची होती.
हं.
मग ती म्हणली यायची, ती म्हणायची नको आता तर जाऊन आली पोरग म्हणायचं.
हं.
मग ती म्हणली का म्हणली येते म्हणली.
म्हातारीला लवकर समजलं म्हणताय.
हां
सांगितलं.
जायचं म्हणलं होतं, जायचं म्हणलं होतं.
हम्म?
जायची होती, अं, बुधवारी जायची होती,
हां. हं.
पण ती मंगळवारी आमची एक भाऊ किती
कपाळाला काय लावलं नाही की लांब दिसतंय माणसाला.
जाऊ दे, दुखतंय माझं तरी खाते मी.
हम्म.
दुखायला जीवाला येतंय पण
झेंडू बाम लावलाय त्यांनी डोकं दुखतंय.
हम्म.
खाल्ल्याशिवाय भाग नाही. भूक लागते दुखणं आलं तरी.
माझ चष्मा लागते का काय ती डॉक्टरकडं एकदा तपास, पण लय ही लय दुखतंय म्हणजे आज
डोळं दुखत असलं आणि डोकं दुखत असलं की डोळं तपासायचं डायरेक्ट.
हा, मग माझं
हम्म.
डोळं नाही दुखत पण ही लय दुखतंय, असलं दुखतंय की लिस्त फासफास करत जेवा जेवा जेवा.
डोळं दुखते ना माझं.
जेवा जेवतो आम्ही. पूजा ही थांबली जेवायची.
हं. ही ही व्हायचं खाऊ दे हे बसा.
नाही मी नाही की खाते चिकनची.
नाही.
नाही तर खात.
अरे देवा. मग
बापू दादा जेवाय बोलवा फॅमिलीला आपल्या,
दादा
या म्हणा.
या जेवायला या.
तुम्हाला खायला हं. बिर्याणी केली, बिर्याणी आहे, पोहे बी आहे
हात करून बोलावं लागतंय. नाही बाबा, बिराणी नका, दसमी आहे. हं, पोहे खातोय काय?
आणि भाजी केली, पांढरा भात आहे थोडी आणि सगळी मंडळी या जेवायला.
दसमी आहे ना आज. हम्म. या जेवायला.
हं.
आई नाना जेवाय बसले ती, बापू दादा जेवाय बसले तर.
मोकळा भात केलाय त्यालाच म्हणते ती बिर्याणी आहे.
<laughs>
आता आम्ही जेवतो, पूजा बी थांबली जेवायची. तुम्ही सगळेजण पण फॅमिली जेवण करून घ्या.
हा तुम्ही पण जेवण करून घ्या, जेवणाचा टायमिंग झालाय. थंडी कमी आहे जरा आता, दोन तीन दिवस आभाळ असल्यामुळं.
आई बरे आहे का?
आई बरी
होय, जेवणही करते का?
होय. आईला चहा करून दिला म्हणजे सकाळी खाय काहीतरी थोडं खायला द्यायचं तर लोक आलेले भेटायला तसलं बिस्किट आणि हे आणलेलं डबा भरलाय.
हं.
हम्म.
आणि ते मग तिला मला
लय बी ते खाऱ्यान फेऱ्या देत जाऊ नका जास्त चहा.
नाही, तिला नाही काय प्रॉब्लेम, खाते ती, त्यांना सवय आहे खायची.
हं.
खाऱ्याने बी पित्त होतं जास्त.
म्हणजे बिस्किट हे आलेले आहे ती ती खाते. मला तर त्यांनी खारी टोस्टनं पितच होतं ते.
हं.
माझ्यासारखा आपण जेवण नाही.
तर बघा मंडळी, बघता बघता भाऊंना आज पंधरा सोळा दिवस झालं,
तेरा चौदा दिवस झालाच.
चौदा दिवस झाला आज. हां, काल तेरा आज चौदा, हां चौदा दिवस, हो चौदा दिवस गेलं बघता बघता बघा.
हम्म पंधरा दिवस जातातच ह्याच्यात सगळं. हम्म सकाळी सगळं काल ती सक ते पितोर काल गोडाच झाल्यावर आज ठरवावं लागतं ना कोण सांगायचं मासिक जेवायला ते.
हम्म.
आमच्या त्या गावातलाच आहे चुलत बहिणीचा नवरा.
हम्म.
हम्म.
ते सगळं गेल्यावर पुन्हा माणसं आली ते काय अजून मग ते झाल्यावर सगळं कोणाचं काय कोणाचं काय आणलेलं ते देवा बी लागतं, ह्याचं पैसे ठेवायचं नसते तर.
हो,
हो, देवाला लागते.
हम्म, द्यावं लागतं ते.
ते आज केलं काय क्लिअर सगळं?
हा ते सरपणवाल्याच राहिले द्यायचं.
हम्म.
ते घरी गेलतो पण ते नव्हतंच घरी, कुठेतरी कामाला गेलतो.
हा, मनानं नेऊन द्यावं लागतं.
आणि असं काय
मागत नसते ते.
मागत
मागत
मागत बी
म्हणजे
नसते.
नसते ती पैसे,
नाही, त्यांनी मागतच
मंडळी बघा,
मनाने द्यावं लागतं.
नाही तर पण आप मीच विचारलं कोणी कोणी आणलं होतं काय काय कसं केलं तर.
म्हणजे अंत्यविधीचं जे स- पैसे असतात ते कोणाचं ठेवायचं नसतं.
हां हां.
हम्म.
तिथे विचारत बी नाही, ती किंमत बी करत नाही ती.
हं.
काल ती बांगड्या चुलत बहिणीच नाही, बांगड्या बी भरावं लागते ना ते आमच्या भरते ती.
हं.
आणि आईला बांगड्या भरते ती, साडी आणते ती मामा भाऊ करतो.
हं.
दिलं का पैसे सगळ्याच मग का राहिले ते अजून कोणाचं?
दिलं की सरपणालेच राहिले ते आता ती सकाळी गेलतो तर नव्हता किती घरी.
होय. होय.
हम्म.
बरं बरं.
आता असं किती तर दिवस जाते ग, उद्या पंधरा पंधरा दिवस होते
वा.
पंधरा दिवस होते
हो,
गुरुवारी.
एकादशी बारशेला झालं.
पण मरवणी चांगला आहे गुरुवार.
गुरुवार. वा,
आणि हम्म, ही माती एकादशीला गेली काय की पंढरपूरला?
उद्या पंधरा दिवस होते बरोबर.
नाही, दत्त जयंतीच्या उपासा दिवशी
आहे का बाबा?
हम्म.
हां, दत्त जयंतीचा उपवास मरण गुरुवारी,
उपास होता, निरंकार उपास असायचं आणि
हो.
आयुष्यभर गुरुवार होतं त्यांचं भाऊचं.
शांती निघली नाही काही नाही चांगलं.
नाही.
हम्म.
तिथं बी दहाव्याला लय कावळं होतं.
मग दहाव्याला शिवला घास
होय.
हम्म.
गावात शिवला असता तरी न्यायचंच होतं
हं.
नाही, क्षणभर थांबले नाही, क्षणभर थांबले नाही.
का तर कुठल्या देवाला जात नव्हतं ते.
किती थांबला ना
अहो माणसं
थांबतच नाही.
गडबड करते ते माणसं.
गडबड करते तिले, कावळं वर होतं
हं.
त्याला कवळं आलं होतं की आपण गाई नेसतो तर कवळं आलं.
झाडावर.
हम्म.
आता मी रोज दिवा लावायला जायचो का
हम्म.
हं.
तर दिवस मिळताना रोज कावळं तिथं ते खायचं पडलेलं.
हम्म.
जरी असलं तरी पण भाऊची इच्छा अपुरी राहिली होती, तुम्ही तसं म्हणणार.
हो, तुमच्या हं.
खरं आहे का नाही? हाय लय जीव असं अं, मी कधी गेलो ना असं नाही झालं की भाऊन मला सांगितले
भाऊची इच्छा अपुरी राहिली ते माझ्यासाठी, पण माझी इच्छा म्हणजे लय माझं अर्ध राहिलं. माझी इच्छा होती काय जरा पण राहिलं का देवा, पण आपलं काही देवापर्यंत कारण पोचलं नाही म्हणायचं काय.
होतं. म्हणजे आम्ही नियोजन बी केलं बरं का बाबू दादा.
हम्म.
म्हणजे शुक्रवारचा दिवस ठरवला होता, पाय आकायचा होता, घर बांधायचे होते, खोली भाऊ दिक्कत बांधायची होती.
हम्म. हम्म. हम्म.
आहे का?
हां, मग गुरुवारी जा, गुरुवारीच असं झालं.
नानाला लगेच ओळखलं की म्हणते योगेश्वर डॅमच्या बायका म्हणजे म्हातारी.
आणि एवढे दिवस भाऊ वय झालं तर म्हणून म्हणलं जरा थोडं त्यांना एकदा पूजाला बसवावं, सत्यनारायण करावा,
काशीचं पाणी उजवायचं होतं.
काशीच पाणी उरवायची मी उजवून मिरवणूक काढायची होती त्यांचं असं.
कोण गेलं कसं?
मी गेलतो गेल्या वर्षी,
योगेश भाऊ गेलतो काशीला,
आणून ठेवलंय होय.
पण म्हणलं घर बांधल्यावर करायला म्हणून ती
हम्म.
म्हणजे वय झालंय म्हणून मिरवणूक काढायची होती दोघाची.
होय.
हम्म,
हम्म
किती वय होतं त्यांचं?
काशीचं पाणी उजवून.
पंच्याण्णव शहाण्णव असं.
भाऊचं पंच्याण्णव वय झालंय.
हां.
आमच्या म्हाताऱ्याचं एकशे पंधरा.
पण ते घरात गेले की बुचा दिसते जागा सुद्धा.
आता एकशे पाच, एकशे पाच.
मळवादात जातच नाही मग तुम्ही?
चेंडा भाऊचं एकशे पंचवीस होतं, सव्वाशे वर्ष बघा, सव्वाशे वर्ष होतं बघा.
नाही जातो की स्वयंपाक करायला. आई नाही जात. आईच्या जा आईच्या कधी ध्यानात येतं आणि कधी येत नाही असं होतं.
हम्म.
एखाद्या बारीला येतं आणि एखाद्या बारीला येतच नाही.
आणि ती म्हातारीला उचललेला नातू होता का, म्हणजे तुमच्या भावाचं पोरगं?
नाही, बहिणीच बाचा होता ती वय.
हं? होय.
हा, ती चुलत भावाचं पोरगं होतं हिराबाचं.
ते म्हणजे मुपल्यावर गळ्यात होता ते टोपीवालं, त्यांचं पोरगं होतं.
उचलून नेलेलं.
हा हा हा, तेच गेलतं आमचं दाजी आणि ती राग घेऊन गेलतं.
हां हां, त्यांचं होतं पोरगं.
बहिणीची गाडी होती ती मोठी फोर व्हीलर होती ती, त्यांच्याच गाडीत नेलती.
हम्म. हम्म.
ती पाहुणा आपण बसलो होतो इकडच्या पा बघला बसलेला ते जा पाहुणा होता का मेवना?
हा हा, ती T shirt half T shirt
दाजी होते.
बहिणीचा हा.
ती बहिणीच मालक होतं.
आता मंडळी बघा, योगेश भाऊ बरे आहेत, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही बघितलं, दाखवा म्हटलं होता, बघितलं, आहेत व्यवस्थित तब्येत आहे, आई बरी आहे.
बऱ्याच जणांची कमेंट आली की तुम्ही दादा व्हिडिओ काढत नाही, व्हिडिओ टाकत नाही, पण मला इच्छाच नाही व्हिडिओ काढायची.
हम्म.
नाही करा, ह्यांच्या आपल्या फॅमिली खातीर उद्याच्याला व्हिडिओ करा, आईला दाखवा.
आईला काय होते, काही भान राहत नाही, काहीतरी तिसरंच बोलतीन. पर आता मी जर बसलो का तर मला चांगलं बोलन आणि पुन्हा म्हणेन कोण आहे रे तू असं करते.
हम्म. हम्म.
होय.
हम्म.
हम्म.
कवा बी गेलो तुला अहो असं करा की अक्षय अक्षय टाका की माझ्या
बोलत बोलत का?
हां,
हम्म.
असं एक टाका,
अक्षिदा बघा, अक्षिदाचं बघा.
अक्षय टाका. आणि परत
म्हणजे तेवढी इच्छा राहिली
हा, राहील
पैसे.
आई आई
दोघांच्या मनात राहील.
मग तेवढी इच्छा दोघाची बी आहे ती इच्छा.
हो, दोघांची तेवढं व्हायला पाहिजे होतं त्यांच्या समोर, आई वडिलाच्या
मग कवा बी दोघं बीत म्हणणार
हम्म.
समोर.
नाही वाटतं आता सगळ्यांना वाटते तरमळ त्याची, पण आताची माणसं एवढी ज्या बघते ती
हं. हं.
आहे का नाही, खरी आहे का नाही गोष्ट?
सगळ्याचं कमेंट येते मिस you भाऊ, मिस you भाऊ.
हम्म.
बऱ्याच जणांना पर्सनल फोन बी लय जणांच लय, म्हणजे आमच्या भाऊ काय म्हणजे भाऊ भाऊ एवढी भाऊवर माया होती का फॅमिलीची की ती म्हणते ते आमचं एक त्यांना म्हणजे इकडं जुना माणूस एक काही नातं नसताना सुद्धा त्यांनी एक प्रेमाने माणसं जिंकल्यासारखी जिंकली होती.
हम्म.
म्हणजे प्रत्येक जण म्हणायचं मिस you भाऊ. आता त्यांनी नुसतं बोलण्यात भाऊला किती ओळखलं,
थोडं देऊ बाबा.
काय
पण मी स्वतः काय केलेलं होतं ते माझी मला माहिती.
तिला
मला तर लय गोष्टीचं आठवत होतं.
का?
मागतच नाही.
काल ते फोटो बनवून आणलेला, एवढा मोठा फोटो आणला होता बनवून.
हम्म.
मग ते पो दिवसाला फोटो लागतो, मग ते मी म्हणलं लावला तर चालतो का, तर ती म्हणली नाही आता लगेच वर्ष सरत नसतो
असं हे
जेवण आलं पोटभर, एक भाकर खाल्ली मी,
लावायचा नसतो.
हम्म.
ते परत पॅक करून ठेवला मग ते.
भात खाल्ला थोडा.
हम्म. चालतंय, असू दे.
ह्याला बोलवलं नाही दर्शनला.
हं, हं.
चला मग मंडळी,
खाऊन घे, खाऊन घे.
त्याच्यात सोयाबीन गेले खाऊन हो.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा, बस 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 अहो बस.
बाय.